नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आहे आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला कारचा शूट कसा केला ते दाखवणार आहे. जसं की तुम्हाला माहीतच आहे, आता मी जस्ट न्यू कार घेतलेली आहे आणि त्याच्या शूटचे व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत. तर सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूजेचं ताट असतं. तर पूजेचं ताट वगैरे इथे आम्ही छान डेकोरेट करून घेतलेलं आणि हे सगळे मी शॉर्ट्स घेऊन ठेवलेले, कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आठवणीत राहाव्या. सो मग आम्ही रात्री हा शूट करायचं ठरवलेलं. हा वेस्टर्न शूट होता. वेस्टर्न शूटसाठी रात्री लाईट्स वगैरे अगदी प्रॉपर, त्याने गाडीची जी शाईन आहे ती प्रॉपर येईल. सो त्यामुळे हा जो शूट होता माझा हा खूप स्पेशल शूट होता. खूप दिवसापासून मी हे ठरवलेलं की गाडीचे मी दोन शूट करणार, तर वेस्टर्न आणि एक ट्रेडिशनल, ज्यात सगळ्या विधी मी केलेल्या आहेत. गाडीचा अभिषेक, गाडीच्या टायरचा अभिषेक, सगळं काही. बऱ्याच ठिकाणी मी बघते लोकं घ्यायचं म्हणून काहीतरी घ्यायचं गाडी वगैरे आणि फक्त हाऊस म्हणून पटकन साधी पूजा वगैरे करायची आणि गाडी आणायची. तर गाडीच्या गाडीची पूजासुद्धा मी सगळ्या विधी वगैरे करून मग मी सोमवारी गाडीची फायनल डिलेवरी घेतलेली. कारण तुम्हाला माहिती आहे मी आधीपासून महादेव भक्त आहे आणि त्यामुळे माझ्या सगळ्या गोष्टी सोमवारी असतात. तर इथे छान असं ताट आम्ही दोघींनी डेकोरेट केलं. ती माझी जाऊ आहे, ह्या आमच्या आई आहेत आणि तिकडं माझी मम्मी आहे. तर ज्या दिवशी आमचा वेस्टर्न शूट होता तेव्हा काही फॅमिली मेंबर्स नव्हते, बट आम्ही हा वेस्टर्न शूट त्या दिवशी केला. इकडे सगळं ताट वगैरे रेडी करून ठेवलं आणि जस्ट दिवाळी झालेली, तर दिवाळी झाल्यामुळे ते सगळं जे दिवाळीचं डेकोरेशन होतं ते सुद्धा छान ॲज it is होतं. आम्ही शोरूमवाल्यांना सगळे लाईट्स ऑन करायला लावले, जेणेकरून गाडी एकदम छान आणि शाईन येईल. सगळ्या गोष्टी ज्या आहेत सुंदर वाटायला हव्यात रात्री, कारण हा शूट रात्री करण्याचा पर्पजच हा होता. तर इकडे कॅमेरामॅन वगैरे सगळे आलेले. हे सगळे माझ्या माहेरकडचा हा कॅमेरामॅन आहे धुळ्याचा. तर हा सगळ्यात बेस्ट फोटोग्राफर आहे माझ्या लाईफमधला. खूप छान फोटोशूट करतो आणि मला इकडे डॉक्टरांचा पण फोटोशूट करायचा होता. सो त्यामुळे मी त्याला हे एक वर्ष आधीच सांगितलेलं की जेव्हा मी माझ्या गाडीची डिलेवरी घेईल तेव्हा तुलाच शूट करायला लागेल. सो त्याने वेळेत वेळ काढून, कारण सध्या प्री वेडिंग शूट्स खूप चाललेले, त्याने वेळेत वेळ काढून तो तीन दिवसासाठी नाशिकला आला आणि पूर्ण प्रॉपर आमच्या गाडीचे शूट करून दिले. तर इकडे गाडी रिव्हील केलेली नव्हती, काही शॉर्ट्स असे गाडी रिव्हिलिंगचे घ्यायचे होते. सो त्यामुळे रेड कापड टाकून गाडी झाकून लाईट्स लावून मग आम्ही ते शॉर्ट्स घेतले. मला अगदी जसं एक एक शॉट गाडीचा पाहिजे होता अगदी तसेच त्याने परफेक्टली घेऊन दिले. मला कमिंग सूनचा व्हिडिओ हवा होता, कमिंग सूनचा सुद्धा खूप सुंदर व्हिडिओ घेऊन दिला. त्यानंतर इकडे माझ्या जाऊने हा छान असा केक आमच्यासाठी ऑर्डर केलेला, ज्यावर टाटाचा लोगो आणि सफारीचं फोटो आहे. खूप छान आणि खूप टेस्टी केक होता. त्यानंतर गाडी रिव्हिलिंगचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकतात. रिव्हील म्हणजे पूर्णपणे रिव्हील नाही आहे, कमिंग सूनचा व्हिडिओ तुम्ही याला म्हणू शकतात. आणि नंतर तुम्ही फायनल व्हिडिओ बघा.
Beats in the drum like dum dee dee day. I wanna hear you calling my name like hey mama, mama, hey mama. Banging the drum like dum dee dee day. I know you want it in the worst way. I wanna hear you calling my name like hey mama, mama, hey mama.
Yes, I do the cooking, yes, I do the cleaning. Plus I keep the nana real sweet for your eating. Yes, you be the boss, and yes, I be respecting whatever that you tell me, cause it's game you be spitting. Oh, best believe that when you need that, I'll provide that. You will always have it. I'll be on deck, keep it in check. When you need that, I'ma let you have it.
Beats in the drum like dum dee dee day. I like the dirty rhythm you play. I wanna hear you calling my name like hey mama, mama, hey mama. Banging the drum like dum dee dee day. I know you want it in the worst way. I wanna hear you calling my name like hey mama, mama, hey mama. Beats in the drum like dum dee dee day. I wanna hear you calling my name like hey mama, mama, hey mama. Banging the drum like dum dee dee day. I know you want it in the worst way. I wanna hear you calling my name like hey mama, mama, hey mama. Beats in the drum like dum dee dee day. I like the dirty rhythm you play. I wanna hear you calling my name like hey mama, mama, hey mama. Banging the drum like dum dee dee day. I know you want it in the worst way. I wanna hear you calling my name like hey mama, mama, hey mama.
Yes, I do the cooking, yes, I do the cleaning. Plus I keep the nana real sweet for your eating. Yes, you be the boss, and yes, I be respecting whatever that you tell me, cause it's game you be spitting. Oh, best believe that when you need that, I'll provide that. You will always have it. I'll be on deck, keep it in check. When you need that, I'ma let you have it.
Beats in the drum like dum dee dee day. I like the dirty rhythm you play. I wanna hear you calling my name like hey mama, mama, hey mama. Banging the drum like dum dee dee day. I know you want it in the worst way.
नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. तर आजची जी ब्लॉगची सुरुवात आहे ती खूप विशेष आहे. तुम्हाला कळलंच असेल टायटल थंबनेलवरून. तर हा ब्लॉग आहे दोन दिवसांचा. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कार डिलेवरी. आम्ही आज जातोय गाडी घेण्यासाठी, तर आजचा ब्लॉग खास त्यावर आहे.
आजचा व्लॉग स्पेशल तर आहे, बट खूप साऱ्या माझ्या इमोशन्स त्याला कनेक्टेड असतील. आणि आज सगळं काही जेही काही आदल्या दिवसाचा व्लॉग आहे, आजचा जो व्लॉग आहे हा मी कंटिन्युएशनमध्ये टाकेल, जेणेकरून तुम्हाला कळेल मी काय काय केलेलं आहे काय काय नाही. ते दिवाळीचे व्लॉगसुद्धा मी केले नाही, कारण मला हीच एक्साइटमेंट इतकी होती आणि का केले नाही त्याचं रिझन पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मी दिवाळीचे व्लॉग का केले नाही, तर त्याचं रिझन पण हेच आहे. गाडीची डिलेवरी जी आहे ती थोडी लेट झाली. मी सगळं मॅनेज केलेलं आहे चोवीस तारखेसाठी आणि ते सगळं लेट झालं, त्यामुळे माझा थोडा मूड ऑफ झालेला. ते मला आठ दिवसाआधीच कळालेलं की थोडं लेट होणार आहे, सो त्यामुळे मी दिवाळीचे व्लॉग पण केले नाही. तुम्ही नाही समजू शकत माझे काय इमोशन्स आहेत आजच्या दिवसाला कनेक्टेड, सो त्यामुळे तर ते तुम्हाला कळेलच. आता बाकी सगळी तयारी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि नंतर डायरेक्ट शोरूमचं मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर मैत्रिणींनो, इथे आम्ही आलेलो आहोत शोरूमला. जसं की मी तुम्हाला बोलली की नेहमीच आपण जातो शोरूममधलं जे ताट असतं ते ताट घेऊनच आपण गाडीची पूजा करतो. तर गाडीची पूजा ही सगळी विधीपूर्वक व्हावी हे मी सगळं आधी डिसाईड केलेलं. तर गाडीचा अभिषेक, टायरचा अभिषेक, हार लावणं ह्या सगळ्या गोष्टी अगदी स्टेप बाय स्टेप मी करून घेतल्या. तर सगळ्यात आधी आम्हाला शोरूमवाल्यांनी सांगितलं की गाडी रिव्हील करावी लागेल, सो त्याआधी ते रेड कापड टाकण्याआधी आम्हाला हार लावू द्या. सो हे शोरूमचेच माणसं आहेत ज्यांनी हा हार लावला. हा हारसुद्धा मी एक महिन्याआधी बुक केलेला नाशिकच्या फुल बाजारामधून आणि हा टोटली फुली कस्टमाइज हार आहे, जसा मला हवा होता. मला जिप्सी ॲड करायचं होतं पूर्ण, त्यात गुलाब हवे होते, त्यानंतर गोल्डन डमरू जे तुम्ही बघताय या डमरूचे क्रॅचेस पडायला नको म्हणून त्यातलं डिझाईनसुद्धा मी असं निवडलं की जेणेकरून क्रॅचेस पडायला नको. त्यानंतर इकडं माझी सगळी फॅमिली नाही म्हणू शकत तुम्ही, इथे फिफ्टी पर्सेंटच हे लोकं आहेत, तर कारण सुट्टीमुळे बरेच जण बाहेर होते. इथे सगळेजण आल्यानंतर मग आम्ही सगळं शूट वगैरे काय करायचा, कुठले शॉर्ट्स घ्यायचे, कोणाचा कसा शॉर्ट्स घ्यायचा हे सगळं डिसाईड केलं आणि मग फायनल शूट केला जो आता तुम्ही बघाल. तर जेव्हाही आपण गाडीचा शूट करतो तर सगळ्यात आधी शोरूमचं नाव, कुठली गाडी आहे, त्याचा लोगो, त्या गाडीचं नाव, ते सगळं काही शूटच्या स्टार्टिंगला दाखवावं लागतं. सो ते सगळं मी डिसाईड केलेलं, तीन शॉर्ट्स कशा टाईपचे घ्यावे आणि त्यानंतर मग गाडी नेम आम्ही ह्या व्हिडिओमध्ये रिव्हील केलेलं, जे आम्ही रात्री शूट केलं आहे तो शॉट इथे वापरला आहे. त्यानंतर हार वगैरे लावल्यानंतर गाडी पूर्णपणे इथे झाकलेली आहे आणि त्यानंतर मग आपल्याला गाडी रिव्हील करायची असते. तर बऱ्याच जणी असतील ज्यांना गाडी घ्यायची आहे किंवा भरपूर अशा जणी असतील की कसा शूट करावा आणि फोटोग्राफरला इन्स्ट्रक्शन दिले तर आपला शूट आपल्या मनाप्रमाणे होतो. सो त्यामुळे मी बरंच काही माझ्या मनानुसार करून घेतलं. मला जसे शॉट हवे, जसे बीट्सवर मला शॉट हवे तसे, आणि गाणेसुद्धा खूप आधी सिलेक्ट केलेले मी, खूप विचार करून वेळ देऊन मी गाण्यांचं सिलेक्शन आणि मग तीन रील आणि दोन मेन व्हिडिओ केलेले. तर इथे आम्ही सगळे येण्याचा जो शॉट आहे तो घेतलेला आहे स्लो मोशनमध्ये.
तर खूप छान, सगळे खूप हॅपी होते. तुम काही लोकांना नसेल ह्या गोष्टी इतक्या विशेष वाटत, बट मला माझ्या लाईफमधला प्रत्येक जोही काही क्षण आहे तो कॅप्चर कराय करायला खूप आवडतं. आणि आता तर भरपूर लोकं करायला पण लागलेत आणि माझं त्यासोबतच हे प्रोफेशन पण आहे. आता काही लोकांना वाटेल काय त्यात इतकं विशेष, काय त्यात इतकं विशेष गाडीचं, तर माझ्यासाठी खूप विशेष आहे. मला ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतं. विधीपूर्वक सगळं झालं आणि ह्या सगळ्या मेमरीज नंतर माझ्याकडे राहतील आठवणीत सगळं काही, आणि माझे मुलंही बघतील की आपल्या पॅरेंट्सने कसं काय काय स्टेप बाय स्टेप केलं आहे. सो त्यांना पण हे दाखव दाखवायला मला छान वाटेल. आणि खूप काही गर्भश्रीमंत लोकं असले की त्यांना ते नसतं इतकं कौतुक त्या गोष्टींचं, बट जे झिरोपासून स्टार्ट करतात त्यांना या गोष्टींचं खूप महत्त्व असतं. तसंच आमचं आहे, माझं स्पेशली मला खूप या गोष्टींचं कौतुक आहे. मी घराचासुद्धा खूप प्रॉपर व्हिडिओ केलेला, तसाच गाडीचा पण. ह्या सगळ्या माझ्या लाईफमधल्या मेन गोष्टी आहेत. त्यानंतर मी चाकांचा अभिषेक केलेला. त्यानंतर प्रॉपर स्वस्तिक काढून छान अशी गाडीची पूजा केली. त्यानंतर सोमवारी डिलिव्हरी घेण्याचं मेन रिझन म्हणजे मी महादेव भक्त आहे, म्हणून तिथे मी आदियोगींची मूर्ती घेतलेली आहे आणि त्या मूर्तीची सगळी पूजा वगैरे व्यवस्थित करून आरती म्हणून मग आम्ही हे छान असे पूजेचे शॉर्ट्स घेतलेले. आणि मला नेहमीच माझे रिलेटिव्ज वगैरे जे आहेत त्यांना सोबत घेऊन ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतं. सो म्हणून फायनल डिलिव्हरी आम्ही सगळ्या रिलेटिव्ह सोबतच घेतली आणि वेस्टर्न शूट आम्ही आधी केलेला. त्यानंतर ह्या माझ्या सासूबाई आहेत. तर सगळ्यांचे शॉर्ट्स प्रॉपर यावेत, सगळे रिलेटिव्ह माझे दिसावेत, सो हा सगळा प्रयत्न होता माझ्या या व्हिडिओमध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकतात आदियोगीची मूर्ती, खूप सुंदर मूर्ती आहे. ही माझी जाऊबाई आहे, म्हणजेच माझ्या मामांची मुलगी. त्यानंतर ह्या माझ्या ननंद आहेत. त्यानंतर ह्या पण माझ्या जेठानी आहेत. सो सगळ्यांचे अगदी प्रॉपर मी शॉट घ्यायला सांगितलेले फोटोग्राफरला, जेणेकरून सगळे त्या व्हिडिओमध्ये दिसावे आणि सगळ्या आठवणी असाव्या. त्यानंतर इकडे प्रत्येक चाकाची टायरची पूजा केली, तांदूळ आणि मग फूल वाहिलं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, गाडी म्हणजे लक्ष्मीच असते. सो तिला मी हे सात मिरच्या, लिंबू हे सगळं रात्री रेडी करून ठेवलेलं आणि तो बांधतानाचा सुद्धा शॉट घेतला, जेणेकरून जेही लोकं माझा व्हिडिओ बघतील त्यांना खूप एक नवीन काहीतरी दिसायला हवं. त्यानंतर हा इव्हिल I, तर वाईट नजरेपासून वाचण्यासाठी हा इव्हिल I होता. त्यानंतर मग इकडे फायनल चावी वगैरे देण्याचे काही शॉर्ट्स घेतले. त्यानंतर जो कार ओनर असतो त्याची पूजा करायला आपण विसरतो, ते तर सगळ्यात महत्त्वाचं आणि त्यांचं तोंड गोड करणं फार महत्त्वाचं आहे. तर ते पण मी सगळं केलं व्यवस्थित, अगदी विधीपूर्वक सगळी पूजा झाली आणि मग कुठे फायनल सॅटिस्फॅक्शन मला मिळालं. तर आपण एका चाकाला लिंबू ठेवतो गाडीच्या, तर तसं न करता चारही चाकांना मी इथे गाडीच्या लिंबू ठेवलेला आणि मग फायनल जेव्हा गाडी आम्ही काढली तेव्हा मग नारळ फोडण्याचा शॉट घेतला. तर हा माझा भाऊ आहे. तर प्रत्येकाला काही ना काही मान द्यावा म्हणून मग गाडी काढण्याचा मान त्याला दिलेला आहे. त्यानंतर मग नारळ वगैरे फोडण्याचं कोणीतरी वडीलधारी व्यक्ती पाहिजे ज्यांच्या हातून आपण गाडीला नारळ फोडतो. तर इथे माझ्या पप्पांना आम्ही नारळ फोडण्याचा मान दिलेला आहे. त्यानंतर मग लिंबू वगैरे ठेवून आणि मग गाडी जी आहे ती आम्ही शोरूमच्या बाहेर काढली. आणि त्याच्यानंतर मुलांचं हे छोटं सेलिब्रेशन हे जे आम्ही रात्री करणार होतो वेस्टर्न शूटला ते सकाळी केलं, कारण त्या दिवशी रात्री खूप पाऊस आलेला. सो तो शॉट राहिलेला म्हणून मग इकडे मुलांनी केलं. त्यानंतर मग फायनल गाडी जी आहे ती शोरूमच्या बाहेर काढली आणि गाडी काढल्यानंतर ती डायरेक्ट घरी न नेता मी इकडे तुळजाभवानीच्या मंदिरात गेलो. तुळजाभवानीच्या मंदिरात का तर तुळजाभवानी माता ही आमची कुलस्वामिनी आहे आणि कुठली कुठलंही चांगलं काम आपल्या आयुष्यात होत असेल तर त्याची सुरुवात कुलदेवीच्या दर्शनाने व्हावी. तर गाडी डायरेक्ट घरी न नेता आम्ही गाडी मंदिरात आणली. नाशिकमध्ये नाशिक रोडला तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, तर तिकडे आम्ही गाडी आणली आणि गाडीची अगदी विधिवत पूजा जशी मी केली तशी ब्राह्मणांकडून पण मी करून घेतली. तर इकडे छान असा शूट माझा करून देत होते आणि प्रॉपर साडी वगैरे पदर वगैरे होता म्हणून छान असा ट्रॅडिशनल शूट पण झाला आणि सगळ्या पूजाविधी व्यवस्थित झाल्या. तर मनाला एक वेगळंच सॅटिस्फॅक्शन असतं. खूप सुंदर मंदिर आहे. जर तुम्ही नाशिकमध्ये असाल, नाशिक रोडला हे तुळजाभवानी मातेचं नवीन मंदिर आहे, दोनच वर्ष झालेत सुरू होऊन. तर मग इकडे देवी आईची ओटी भरली, कारण माझ्या सगळ्याच इच्छा सगळंच काही आता मनासारखं होतं आहे. सो म्हणून म्हटलं देवी आईला अजून एकदा मी ओटी भरली आणि माझी इच्छा पूर्ण झाल्याबद्दल आईचे धन्यवाद केले. कारण आता तुळजापूरला तर लगेच जाऊ शकत नाही, म्हणून मग इकडे येऊन ओटी वगैरे भरली आणि त्या दादांना दिलं. त्यानंतर सगळं काही जे काही झा होतं आहे माझ्या लाईफमध्ये त्याबद्दल thank you हे सगळं म्हणून आजचा जो दिवस आहे तो जो आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता तो तुमच्यामुळे बघायला मिळाला म्हणून खूप खूप thank you. आणि त्यांनी मला ओटी पण दिली, ओटीमध्ये तांदूळ आणि फूल पण दिलं देवी आईचा आशीर्वाद म्हणून. तर तुम्ही मंदिर बघू शकतात किती सुंदर आहे. त्यानंतर आजसाठी मी छान अशी ही कलांजली पैठणी घेतलेली, जी आहे सोळा हजार पाचशे रुपयांची. भरपूर जणींच्या कमेंट्स आलेल्या आहेत कलांजली पैठणीसाठी सुद्धा, त्याचा एक सेपरेट शूट होईल आणि मग तुम्हाला मी ते सांगेल. तर इकडे माझे पप्पा आहेत आणि आता ब्राह्मणांना आम्ही पूर्ण पूजाविधी करायला लावलेला गाडीचा. छान अशी त्यांनी अगदी विधिपूर्वक पूजा केली, प्रॉपर असं गाडीला अभिषेक वगैरे केला त्यांनी पुन्हा. आणि जेव्हा मग ह्या सगळ्या गोष्टी होतात, कारण आपण सगळं करतो, देवाचं करतो, सगळं करतो, पण जेव्हा एक वाहन आपण घेतो त्याचीसुद्धा सगळी विधिपूर्वक पूजा होणं फार महत्त्वाचं आहे. आणि ते मी सगळं माझ्या हिशोबाने माझ्या पद्धतीने केलं, कुठेही घाई न करता.
कुठ इथे साडेतीन किंवा तीन साडेतीन झालेले, आमचं जेवणही बाकी होतं, पण तरीसुद्धा आधी मी मंदिरातच गाडी नेली, त्यानंतर सगळी पूजा केली, सगळं काही माझ्या मनाप्रमाणे झाल्यानंतर मग आम्ही फायनल जेवायला गेलो. तर हे सगळं अरेंजमेंट इन्स्टंट होत नसतं, यासाठी खूप आधी प्लॅनिंग लागतात आणि माझं प्लॅनिंग जे होतं ते एक महिन्याआधीपासूनच होतं की या टायमिंगला असं असं होणार आणि ते तसं प्रॉपर झालं की मग मला सॅटिस्फॅक्शन मिळतं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या, मी कसं मॅनेज केलं, काय केलं, कमेंट करून मला नक्कीच सांगा. छान असं सगळं काही पूजाविधी केला आणि खूप असं सॅटिस्फाईड, मनाला काहीतरी समाधान वाटलं. इकडे स्टेअरिंगची पूजा करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. ब्राह्मण दादांनी पण सांगितलं आणि मी आधी पण बघितलेलं की कसं काय गाडीची पूजाविधी वगैरे असतात, तर अगदी प्रॉपर वेमध्ये सगळं काही होतं आणि खूप छान पद्धतीने ते झालं. तर चला मैत्रिणींनो, भेटूयात आता मार्गशीर्ष गुरुवारच्या ब्लॉगमध्ये.